मी प्रमोद गंगाधर घुगे, शेतकरी पुत्र. खऱ्या अर्थाने आज या व्हिडिओ बनवण्यामागचं खरं कारण हे आहे की येणाऱ्या सतरा तारखेला आपण या जिल्हास्तरीय सर्वात मोठा शेतकरी मोर्चाचं आयोजन आपण करतोय. त्याच्यामध्ये तळागाळातील छोटा मोठा शेतकरी जो कोणी असेल त्यांनी आवर्जून तिथं हजारोच्या संख्येने तिथं उपस्थित व्हायचं आहे. त्यामागचं खरं कारण आहे की या दळभद्री सरकारने आज आपल्याला केळी विम्या विम्याचे पैसे असतील, आपलं कर्जमुक्ती असेल, त्यानंतर आपलं पावसामुळे झालेलं नुकसान असेल, या सर्वांचे पैसे आजपर्यंत कोणाला भेटत नाही आहे आणि शेतकरी हा संभ्रमात आहे. त्यासाठी आपण आपली एकजूट दाखवण्यासाठी सतरा तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ जमणार आहोत, जळगाव स्थळ. आणि सर्वात महत्त्वाचं सांगणं एक आहे की तुम्ही स्वतःसाठी यायचं आहे, तिथं कुठलाही राज राजकीय कुठला ध्वज असणार नाही. आपण सर्व सर्व बांधव काळ्या झेंड्याखाली एकत्र येणार आहोत आणि या सरकारविरुद्ध आज खऱ्या अर्थाने आपण एक भव्य मोठा विशाल मोर्चा आपण या जळगाव जिल्ह्यातून सुरुवात करणार आहोत. आजच्या दिवशी तुम्हाला एवढंच विनंती आणि नम्र आवाहन करेल की प्रत्येक शेतकऱ्याने स्वतःचं स्वतःच्या हितासाठी तिथं नक्की यायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.